नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आम्ही करणार आहोत ज्वारीची भाकरी. आता आपण ज्वारीचे पीठ चांगल्या प्रकारे चाळून घेतले आहे. जेवढे गरजेनुसार पीठ पाहिजे तेवढे आपण घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडे थोडे ओंजळीने आपण पाणी घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ज्वारीच्या भाकरीचे पीठ मळायचे आहे. पहा, गरजेनुसार जेवढे भाकरीसाठी आपल्याला पीठ पाहिजे का तेवढे घ्यायचे आहे. असे आपण खालच्या साईडला भाकरीच्या पीठ लावायचे आहे. अशा प्रकारे बघा, पिठाचा उंडा आहे तो अशा प्रकारे गोल फिरवून भाकरी थापायची आहे. हे पहा, अशा प्रकारे करायचं आहे. अशा प्रकारे सर्व बाजूने गोल फिरवत फिरवत भाकरी थापायची आहे. त्यानंतर खालच्या साईडला हात घेऊन दुसऱ्या बाजूला भाकरी घेऊन अशी आपल्या भाकरीला आहे ना पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ती पलटायची आहे अशा प्रकारे. यानंतर भाकरी आपण पलटून घ्यायची आहे. मस्तपणे खरपूसपणे भाजली आहे भाकरी. पहा, आपली भाकरी टम्मपणे फुगली आहे. ही पलटायची आहे. हे बघा, आपली भाकरी रेडी आहे. आपली भाकरी तयार आहे. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.